नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक आलेली अकराशे बावन्न क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी आवक आलेली एकोणीसशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली चोवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी आवक आलेली सहा हजार त्रेसष्ट क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जाते चिंचवड कांदा.